अकोल्यामध्ये सावकाराला जमिनीचा ताबा घेण्यास विरोध करणाऱ्या शेतकऱ्याला ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आला. सावकार आणि त्याच्या सहकाऱ्यांनी मिळून हे धक्कादायक कृत्य केले. ही घटना नुकतीच घडली असून आता या घटनेचा व्हिडिओ समोर आला. ही घटना अकोला तालुक्यातील मनब्दा गावातील असल्याचे सांगितले जात आहे. या घटनेमुळे अकोला जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. तेथे पोलीस यंत्रणेचा धाक उरला की नाही हा प्रश्न निर्माण झाला. अकोला जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा सावकाराने तरुणाला केलेला मारहाणीचा व्हिडिओ आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील मनब्दा गावातला हा व्हिडिओ आहे. सावकाराला शेतीचा ताबा घेण्यास विरोध करणाऱ्या युवकाला ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडण्याचा प्रयत्न सावकार आणि त्याच्या सहकाऱ्यांनी केला. मनब्दा गावातील गतमने कुटुंबीय आणि सावकार मंगेश आणि निलेश शेळके यांच्यात शेतीचा ताब्यावरून वाद आहे. हा वाद सध्या न्यायालयात आहे, परंतु शेळके यांनी दमदाटी करत शेतीवर ताबा घेण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात विरोध करणाऱ्या गतमने कुटुंबियांवर सावकार शेळके आणि त्याच्या गुंडांनी हल्ला चढवला. यात संदीप गतमने याला ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर वडील हरिभाऊ गतमने यांच्यावरही धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. यामध्ये महिला देखील हल्ल्याला विरोध करत असल्याचे दिसत आहे. या प्रकरणी तेल्हारा पोलीस स्टेशनमध्ये परस्पर तक्रारीवरून तसेच सावकारासह आणि त्याच्या तीन सहकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.